36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबई येथे 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या इंग्रजी आणि मराठी भाषेतील पाक्षिकाची सुरुवात करून मराठी वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या या कार्यामुळे मराठीतील आद्य संपादक होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. आज या घटनेस 192 वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या या महत् कार्याची आठवण सर्वांना राहावी म्हणून प्रतिवर्षी 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील जय कालंकादेवी शिक्षण प्रसारक मंडळ आणि जिल्हा परिषद मराठी शाळा येथे पत्रकार आणि दर्पण दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पूजन करून अभिवादन करण्यात आले. प्रथम ज्येष्ठ पत्रकार गोकुळसिंग राजपूत यांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आल्यानंतर मराठी जिल्हा परिषद मुख्याध्यापक राठोड सर यांनी आलेल्या सर्व पत्रकारांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर जय कालकान देवी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राध्यापक जीवन कोलते आणि सर्व शिक्षकांच्या वतीने आलेल्या सर्व पत्रकारांच्या वतीने दर्पण दिनानिमित्त पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले आणि शिवाजी विद्यालयाचे अध्यक्ष व शिक्षक यांनी आलेला ज्येष्ठ पत्रकार गोकुळसिंग राजपूत, रहीम पठाण, जब्बार एस तडवी, रहीस शेख, जब्बार डी तडवी, दिनेश चोपडे, सुनील चव्हाण, दिलीप मोरे, सुनील चोरामले यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सभापती सांडू तडवी, ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर यांनी दोन्ही शाळेतील शिक्षक मंडळ यांनी मनोगत व्यक्त केलं. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.